कशी झाली गाडी पंक्चर? आ मला नासकी म्हणताय, तुझ्यामुळे झालं म्हणताय. आव घरातल्या लक्ष्मीला दुखवल्यावर असंच तुम्हाला काय ना काय हीच होतंय ना. आ खड्डा मिळतोय, चालत जावा आता, कुठं जायचं तिकडे जावा. आ घरी काय येऊ नका. पण म्हणताय ना नवऱ्याच्या अंगात लय नखराय, घरी आल्यावर धावतो. या की मी बी सज्जच आहे, तुमची वाटच बघती या. कुठनं नवरा येतोय, कुठनं दीर येतोय. हा मला लय आनंद झाला. पण अहो रात्री झोपली ते मी आठ वाजताच उठले आणि उठली त्याच्या पेंडीतून शेण काढून लगेच डायरेक्ट दूधच काढली. नऊ वाजले. अहो एवढ्या आनंदानं मला झोप लागली, काय सांगायचं तुम्हाला. हा नवऱ्याची गाडी पंक्चर झाली, मला लय आनंद झालं. अरे नवऱ्याला त्याशिवाय काय थोडंसं कट अक्कल नाही. फिरायचं नुसतं मग नुसतं काय थोबाड इचकून गेलता काय, मोबाईल आणतो तुला आणि ही करतून आयफोन घेऊन येतून. हा आयफोन नाही म्हणल्यावर मग असंच काय काय ना काय खड्डा मिळणारच ना. हा चालत जावा, ए कुठं जाया तिथं जावा. हा रात्रभर तुम्हाला पंक्चर काढायचं सगळं कुठं दुकानं उघडी नसतील, चालावं लागलं असेल. हा कारण रस्त्याला कुठं उभा राहू शकत नाही तुम्ही. मला तर लय आनंद झाला. आहे मी झोपली ते काय नऊलाच उठली म्हणल्याने, खरंच तर लय आनंद झाला मला. मला वाटलं त्याशिवाय त्यांची जिरत नाही. हा कारण त्यांच्या अंगात रगीलपणा लय. हा आधी म्हणली मोबाईल आणाय चाललोय, मग ही फिराय गेले ती भावाला घेऊन. हा अहो भारत फिरा, कुठं जायचं तिकडे जावा, समुद्रात ना अजून फिरा, मला काय तुमचं काय घेणं देणं नाही, किती फिरायचं तेवढं फिरा, पण घरी काय माघारी येऊ नका. आलं तर मोबाईल नाही तर सोनं तरी घेऊन या, तसं थोबाड दाखवाय माझ्या पुढे येऊ नका. हां मग थोबाड फोडाय मी काय माघारी हे करणार नाही, परत मग बघील नवरा आणि दीर. हा नुसतं काय मग जनावरच नॅट लागतंय म्हणून नवरा फिराय गेलाय का मोबाईलचं निमित्त करून. मोबाईल आणायचा असला तर घेऊन या, आणि सोनं असलं आणायचं असलं तर चार तोळं सोनं आणा, नाहीतर थोबाड इचकत घरी काय येऊ नका. पण दोघं बी भाऊ भाऊ. हं दिराच्या तर लय अंगात नखराय. आ चार चाकी दारात असून भावाला नेलं नाही, दोन चाकी गेला ना. हा फिरायचं होतं ना, इथं उभा राहायला तिथं उभा राहायचं. हा मग आता तुम्हाला तसंच होणार ना, मांड्या सळवून निघतेल्या काय व्हायचं. या पाय सकट या कर्जाचा नीटनीट करावणी. हा मुंग्या येतेल्या, इथंच गाडीवर बसायचं, मुंग्याला येते त्या नवऱ्याच्या अंगात नखरा. आणि आता एवढं लांब फिरताय तेव्हा मुंग्या येत नाही ते पायाला तुमच्या. हम्म इथंच तुम्हाला सातला आठला जेवाय गिराय लागायचं. आता बघ हाय का पोटाला अन्न पाणी म्हणलं तरी आ हाटेलाच जाईल तेव्हाच खायला मिळणार. आणि हाटेलातलं काय तुमचं पोट भरायचं आहे वी? बारकुशा दोन चपात्या, एवढासा भात, एवढीशी भाजी. आ तुम्ही हत्तीसारखं गडी आव, घरी चार चार भाकरी जण चार चार चपात्याचं पिठा पाडताय, तुम्हाला दोन चपात्यावर भागायचं आहे वी? आ, तुम्ही चार दिवसात घरी आल्यावर ए वाळून जाणार आहेत दोघं भाऊ भाऊ बी, कारण त्यांचं पोटच भरत नाही रे बाहेर. किती बी नखरं करा किती फिरा, त्यासनी वाटतंय ह्यासनी ग गंडवून का नाही आपण तिकडं राहायचं. ए राहावा, किती दिवस राहताय मला बघायचं आहे तुम्ही किती दिवस तुम्ही राहताय काय करताय नेमकं बघायचं आहे. हा तुम्हाला वाटतंय ना सोनं नाही आणायचं, आयफोन नाही आणायचं, मग गेलता नेमकं कशाला ही सांगा मला. हां फिराय गेलता काय घरी नेट लागतंय म्हणून? हा भावाला घेऊन. भाऊजी तर लय अंगात नखराय, आपण करेक्ट कार्यक्रम करू. काय कार्यक्रम केला? उलट मीच तुमचा कार्यक्रम केला. ए पोटाला अन्न नाही, गाडीत तेल नाही, पंक्चर गाडी. हा मग आता कसं होणार? आता असंच होणार ना. घरातल्या लक्ष्मीला तुम्ही दुखवताय. एक तर एकच जीन्स मागितले त्यातले तुम्हाला पुरवणं होईना. आ नवऱ्यानं काय मला घेतलंय? नुसता आयफोन मागितलाय, सोनं मागितलं तर घेतलं नाही, हे कानातलं घेतलं तर जावानं मोडून टाकलं. हम्म घेतलंय तसं एवढं मोठं लाट म्हणल्यावर मोडायचं राहतं काय? नुसतं म्हणजे ते दोन आणि तीन ग्रॅमचं, ए दोन तीन ग्रॅमचं असतं तरी कानातलं मोडलं असतं का? ही पाक आता मोडून जाणार आहे. पण जाऊ द्या, टिकल तवर टिकल घालायचं, जावा मोडल त्यावर नवऱ्याच्या थोबाडावर टाकून द्यायचं. हा नुसता आयफोन आणा म्हणलं तर नखरं करते ती, फिरायचं सॉंग करते ती. अहो किती फिरलं आणि काय केलं, शेवटी घरच असतं एवढं ध्यानात ठेवा. हम्म, आणि बायको ती बायकोच असती. तीन महिने तुम्हाला भाकरी घातल्या म्हणली अं, मला आयफोन घेऊन द्या. म्हणजे म्या काढलं का तुम्हाला एवढे दिवस भाकरी घातलेल्या? एवढी तरी अक्कल नवऱ्याला आली पाहिजे. हा भाऊजाई ना लगेच एका दिवसात तुम्ही बायकोला आयफोन आणाय गेला म्हणून डायरेक्ट म्हणून दावलं, म्या तुम्हाला एवढं घातलं. हा तशी बायको म्हणते का? कुठलीच बायको म्हणत नाही की नवऱ्याला म्या एवढं घातलं. हा दिराला म्हणल्या मी सकट म्हणली या. हा पण नवऱ्याला कळलं पाहिजे. नवरा म्हणतो ना भाऊजाई माझी चांगले लय काम करते. आता काय गावात पाट्याच लागले रे, भाऊजाई लय काम करते ती. हा करू द्या, करते ना करू द्या, मला काय घेणं देणं नाही कोणाचं. हं मग तुम्ही का बरं भिवून गेला इथनं कामाला? हा तुम्हाला आयफोन आणायचं नाही, काय सोनं आणायचं नाही, मग का बरं गेलाय नेमकं का बरं तुम्ही? आ बोंबलत फिरायला वे.
गेला तर गेलाय, गाडी पंक्चर झाली, मला लय आनंद झालाय. पण खरंच <laughs> लय म्हणजे लय आनंद, एवढा भारी आनंद झाला की बोलायचं काम नाही. ए पायात तुकडं उद्या चालत चालत त्यांच्या, मला काय घेणं देणं नाही. हा जेव्हा मला मोबाईल येईल तेव्हा मी नवरा चांगला दीर चांगला म्हणेल, नाहीतर नवरा बी आगाव आणि दीर बी आगाव. कारण फिराय सकलेली हो. हा त्यासनी काय इथं लेकरं बाळ जनावर जित्राब हा हाय काय ह्यासनी परपंचच नाही हो. दोघं उगाच बोंबलत फिरते ती. त्यांना काय वाटतंय फसवून जायचं घरी. ए तुम्ही किती बी फसवलं काय केलं तर मी काय वाटलंच आहे. हा मला गाडीचा आवाज आणि त्यात का नाही लय भारी काम केलंय, बुलेट घेऊन गेलाय ती. हा आवर रात्री नुसतं काने आवाज बुलेटचा आवाज आला की चट उठून बसती. हा पण बुलेट नेली ती मला आवाज लय भारी ऐकायला लागला. कारण असल्या गाडीचा मोठ्या गाडीचा आवाज येत नाही, हा हळूच येते गाडी, पण बुलेटचा आवाज का नाही लय भारी येतोय. कारण मी सज्जच आहे, वाटच बघते या. आता काय जनावर पाणी पाजते, आता धुणं धुती निम अर्ध राहिलंय धुणं, तेवढं धुती जनावर पाणी पाजून येते. परत बावजाई काय जा जावं केलाय स्वयंपाक खाती, नाहीतर नाही बी खात. अजून काय खवाळली तर खायच, पण भ्यायचं नाही आता कोणाला, जेवायचं. परत दोन वाजता अजून जनावराला घालायचं. हे जरा उशीरच होते, पण घरनं कुठं हालत नाही. मस्त इकडं चागाळाय चाराय नाही हो तर घरी येऊन टपाकतेली लगेच, म्हणून मी जाईना हो. म्हणून जवळ ही कवा येते ती ह्याची वाटच बघते मी. हल हालत नाहीत ना आता, हालत नाही म्हणजे नाही. नवऱ्याच्या अंगात नखरा आहे ना, नवऱ्याला फिर म्हणावं, किती फिरायचं तेवढं फिरा, पण घरीच येणार आहे ना तुम्ही. आ काय करा, कुठे कुठल्या गावात जायचं तिथं जावा, कुठल्या समुद्रात फिरायचं तेवढं फिरा. आ समुद्रात फिरून काय पोट भरत नाही. हा शेवटी घरीच यावं लागतं. आणि हाटेला सकट या माणसाचं पोट भरत नाही ते. अहो दुपारी जेवलं तर संध्याकाळी म्हणते तर मी चार दिवस जेवलो नाही. आ आणि आता तुम्हाला पोट भरायला लागलंय का हॉटेलातलं जेवण? पण मला आनंद का नाही ह्याचाच झालाय, एवढे दिवस फिरली खरंय, पण देव बी म्हणला असल आ घरातल्या लक्ष्मीला तो दुखवलंय म्हणल्यावर घरातल्या लक्ष्मीला सोनं तर नाही, नाही तर मग आयफोन तर नाही, म्हणून तुमची गाडी पंक्चर झाली. ती लय आनंदाची बातमी आहे पण माझ्यासाठी. मला तर वाटतंय गावातनं पेढं वाटावं आता, कारण नवऱ्याची आणि दिराची गाडी व पाकच बंदच पडली, स्विच ऑफ झाली. अ कारण पंक्चर झाली म्हणजे स्विच ऑफ झालीच की, काय करायचं करा. हा रात्रभर कुठं बोंबलत फिरली असतील, चालून चालून पाय दुखून गेला असतील. नाही एकामेकाला घ्या उचलून आणि चाला ना, गाडी घ्या बोकांडी आणि फिरा म्हणावं आता गाव एकार्ध एकार्ध.